बटर न वापरता कमी तुपाचा वापर करून गव्हाचं पीठ आणि गुळाची बिस्किटे कशी बनवायची ते पाहूयात. ओव्हन न वापरता तव्यावर किंवा कढईमध्ये अतिशय सोप्या पद्धतीने ही बिस्किटे बनवून तयार होतील. तव्यावर सुद्धा मस्त बेक होतात, छान फुलतात आणि आतून मस्त जाळी तयार होते. यामध्ये मैदा वापरलेला नाही, साखर नाही, त्यामुळे अतिशय पौष्टिक ही बिस्किटे बनवून तयार होतील. मुलांना मधल्या वेळेमध्ये खाण्यासाठी किंवा टिफिनला सुद्धा देण्यासाठी ही बिस्किटे बनवून ठेवू शकता. यामध्ये बटर वापरलेलं नाही, तुपाचा वापर केलेला आहे, त्यामुळे चवीला अतिशय छान बनतात आणि या बिस्किटांनाच आपण रोट सुद्धा म्हणतो. तर त्यासाठी काय करायचं, मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा कप रवा घेतलेला आहे. बारीक मोठा कोणताही रवा वापरू शकता, कारण आपण मिक्सरला याची पावडरच करून घेणार आहे. त्यासोबतच अर्धा कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तीन ते चार वेलची इथे मी सोलून घेतलेल्या आहेत. यामध्येच आपल्याला one fourth teaspoon baking soda घालायचे आणि अर्धा टीस्पून बेकिंग पावडर घेतलेली आहे. त्यासोबतच चिमूटभर यामध्ये मीठ घालायचं. ही बिस्किटे जास्तच खुसखुशीत हवी असतील तर थोडासा मैदा सुद्धा यामध्ये वापरू शकता. आता हे सगळं एकत्रच दोन ते तीन वेळा मिक्सरला फिरवून घ्यायचं. यामुळे रवा बारीक होतो आणि कमी वेळेमध्ये छान भिजला सुद्धा जातो. या करून घेतलेल्या पावडरमध्येच अर्धा कप चिरून घेतलेला गूळ घेतलेला आहे. गूळ घालून पुन्हा दोन ते तीन वेळा मिक्सरला फिरवून घेतलं आणि हे पहा, अशी याची मस्त बारीक अशी पावडर तयार झालेली आहे. आता ही करून घेतलेली पावडर एका भांड्यामध्ये काढून घेतली. गुळामुळे काही छोट्या मोठ्या गाठी झाल्या असतील, हातानेच फोडून घ्यायच्या. आता इथे मी अर्धा कपच्या प्रमाणात सगळं साहित्य घेतलेलं आहे. तुम्ही कोणत्याही एका वाटीने किंवा एक कपच्या प्रमाणात घेऊ शकता. आता यामध्ये पाव कप डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे किंवा याऐवजी बारीक किसून घेतलेलं सुकं खोबरं वापरू शकता. त्यानंतर पाव कप तूप घेतलेलं आहे. तूप आपल्याला गरम करून घ्यायचं नाही, तर असंच हे आळलेलं पाव कप तूप वापरलेलं आहे. आता तुपामध्ये हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. तळ हाताने सगळ्या पिठाला हे तूप व्यवस्थित चोळून घ्यायचं, म्हणजे यापासून बनणारी बिस्किटे खुसखुशीत व्हायला मदत होते. यामध्ये आपण बटरचा वापर करणार नाही आणि यापेक्षा तूप जास्त वापरायची गरज नाही. तर हे पहा, हे पीठ असं थोडंसं ओलसर व्हायला हवं, एवढंच तूप आपल्याला यामध्ये वापरायचं आहे. सगळ्यात शेवटी पाव कप यामध्ये दूध घालायचं. उकळून थंड करून घेतलेलं हे दूध आहे. आता यामध्ये दूध का घालायचं, जो रवा वापरलेला आहे तो व्यवस्थित भिजायला हवा. रवा दुधामध्ये चांगला भिजला गेला तर ही बिस्किटे खाताना रवा कच्चा राहिल्यासारखं वाटत नाही. त्यामुळे यामध्ये थोडं तरी दूध वापरायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पाव कपपेक्षा थोडंसं कमी दूध वापरलं तरी सुद्धा चालेल. थोडीशी सैलसर कन्सिस्टन्सी यायला हवी, म्हणजे रवा सुद्धा चांगला भिजला जातो. आता यावरती झाकण ठेवून एक तास हे आपल्याला असंच ठेवून द्यायचंय. या वेळेमध्ये रवा दुधामध्ये चांगला भिजला जातो, छान फुलतो. एका तासानंतर एक जाड तवा मी प्रीहीट करायला ठेवलेला आहे.
या तव्यावरती आपण दुसरा तवा ठेवणार आहे, त्यामुळे हा तवा प्रीहीट करून घ्यायचा. एक जाड तळाची कढई किंवा पातेलं घ्यायचं, यामध्ये मीठ घालून घ्यायचं. यामध्ये एक स्टँड ठेवायचा, झाकण लावून हे सुद्धा भांडं प्रीहीट करून घ्यायचं. तवा आणि कढई प्रीहीट करून घेणं खूप गरजेचं आहे. बिस्किटे यामध्ये ठेवल्यानंतर लगेचच हीट मिळाली तर छान फुलतात. तर दहा मिनिटे तवा आणि कढई प्रीहीट करून घ्यायचं. आता एक दुसरा जाड तळाचा तवा घेतलेला आहे, यावरती बटर पेपर ठेवला किंवा तूप लावून घेऊ शकता. आता सगळी तयारी झालेली आहे, बिस्किटे तयार करून घेऊयात. एका तासानंतर तुम्ही पाहू शकता रवा यामध्ये चांगला भिजलेला आहे. सुरुवातीला सैलसर बॅटर याचं झालेलं होतं आणि आता याची कन्सिस्टन्सी पाहू शकता, घट्टसर झालेला आहे आणि बेकिंग सोडा, बेकिंग पावडर वापरल्यामुळे यामध्ये जाळी सुद्धा आता तयार झालेली आहे. थोडासा तुपाचा हात घेऊन एक गोळा करून घेतला. आता एक प्लेट घ्यायची आहे, यामध्ये आपल्याला ड्रायफ्रुट्सचे काप घ्यायचे आहेत. तर इथे मी बदाम, पिस्ता आणि थोडेसे मगज बी घेतलेले आहेत. तुम्हाला जे आवडतील ते ड्रायफ्रुट्स यासाठी वापरू शकता. एका प्लेटमध्ये थोडेसे हे सुक्या मेव्याचे काप पसरून घेतले. आता थोडासा तुपाचा हात घेऊन या बॅटरचा एक गोळा करून घेतला. तुम्हाला जसे आवडतील त्या आकाराचे लहान मोठे बिस्किट बनवू शकता. तर या पद्धतीने एक गोळा करून घ्यायचा, छान असा बिस्किटाचा आकार द्यायचा, जास्त वड्यासारखा शेप याला द्यायचा नाही, कारण हे बेक होताना थोडंसं पसरतं, आकार सुद्धा मोठा होतो आणि फुलतं सुद्धा. बिस्किटच्या एका बाजूला या पद्धतीने हे ड्रायफ्रुट्स लावून घेतले. आता पुन्हा याला व्यवस्थित आकार द्यायचा, सगळ्या बाजू एकसारख्या करून घ्यायच्या आणि या पद्धतीने सगळे बिस्किट्स बनवून तयार ठेवायचे. तर सुरुवातीला सेट करून घेतलेल्या तव्यावरती हे बिस्किट्स काढून घेतलेले आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रत्येक बिस्किटमध्ये थोडंसं अंतर ठेवायचं, कारण याला उष्णता मिळाली की याचा आकार आणखी वाढतो आणि त्यामुळे बेक होताना हे एकमेकांना चिकटून राहू शकतात आणि मग काढून घेताना ते तुटू सुद्धा शकतात. हे मिश्रण थोडंसं सैलसर असल्यामुळे हाताला चिकटलं जातं आणि त्यामुळे सुक्या मेव्याचे काप लावायची ही पद्धत सगळ्यात सोपी आहे. सगळ्या बाजूंनी ड्रायफ्रुट्स व्यवस्थित चिकटले सुद्धा जातात आणि बेक झाल्यानंतर अजिबात वेगळे होत नाहीत. तर या पद्धतीने तव्यामध्ये ही बिस्किटे सेट करून घेतलेली आहेत. जाड तळाचा शक्यतो तवा वापरायचा, म्हणजे बिस्किटे खालून करपत नाहीत, एकसारखी बेक होतात. आणि मोठा पसरट तवा वापरला तर एका वेळी जास्त बिस्किटे आपण बेक करून घेऊ शकतो. प्रीहीट करून घेतलेल्या तव्यावरती हा तवा ठेवला, यावरती झाकण ठेवलं, लीडला असलेल्या होलमध्ये थोडंसं ॲल्युमिनियम फॉईल लावलं, यामध्ये तयार झालेली वाफ त्यातून मग बाहेर येणार नाही. मंद आचेवरच पंधरा मिनिटे हे आपल्याला बेक करून घ्यायचे. गॅसची फ्लेम अजिबात वाढवायची नाही आणि मध्ये मध्ये झाकण सुद्धा काढायचं नाही. आणि पंधरा मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता बिस्किटे छान बेक झालेली आहेत, मस्त फुललेली आहेत आणि आकार सुद्धा थोडासा वाढलेला आहे. सगळ्या बिस्किटांना एकसारखा रंग आलेला आहे. याला मंद आचेवरच एकसारखी उष्णता मिळाली ना की असा एकसारखा रंग सुद्धा येतो आणि आतपर्यंत व्यवस्थित बेक सुद्धा होतात, कच्ची राहत नाहीत. पूर्णपणे ही बिस्किटे थंड झाल्यानंतरच हे आपल्याला काढून घ्यायचे.
गरम असतानाच काढायला गेलात तर शंभर टक्के तुटू शकतात. तव्यातली बिस्किटे थंड होत आहे तोपर्यंत कढईमध्ये सुद्धा बेक करायला ठेवूया. तर एका प्लेटला तूप लावून घेतलेलं आहे, यामध्ये ही बिस्किटे सेट करून घेतली. प्रीहीट करून घेतलेल्या भांड्यामध्ये ही प्लेट अशी स्टँडवरती ठेवून दिली. झाकण ठेवायचं, मंद आचेवरच पंधरा मिनिटे बेक करून घ्यायचं. आता गॅसच्या फ्लेमवरती बेकिंगचा टाइम कमी जास्त लागू शकतो. पंधरा मिनिटे झालेली आहेत आणि या कढईतली बिस्किटे सुद्धा मस्त बेक झालेली आहेत. यांना सुद्धा मस्त एकसारखा रंग आलेला आहे. आता ही प्लेट सुद्धा थंड करायला ठेवलेली आहे. पूर्णपणे थंड झाल्यानंतरच हे आपल्याला काढून घ्यायचे. तर जवळजवळ अर्धा तास हे असंच ठेवून थंड करून घेतलेलं आहे आणि हे पहा मस्त जाळी याला तयार झालेली आहे. अगदी मार्केटमध्ये मैद्याची बिस्किटे मिळतात ना, तसंच याला टेक्स्चर आलेलं आहे. आता तवा किंवा कढई वापरायची नसेल तर ओव्हनमध्ये एकशे साठ डिग्रीला फक्त दहा मिनिटे बेक करून घेऊ शकता. या प्रकारची बिस्किटे बेक व्हायला अजिबात जास्त वेळ लागत नाही आणि जास्त वेळ जर बेक करून घेतली तर करपायची शक्यता जास्त असते. पुन्हा एक बॅच मी कढईमध्येच बेक करून घेतलेली आहे. यामध्ये गव्हाचं पीठ आहे, गूळ आहे, तूप आहे, त्यामुळे चवीला अतिशय छान लागतात. फ्लेवरसाठी सुद्धा वेलची वापरल्यामुळे चव अतिशय वाढते. तवा जाड तळाचा असल्यामुळे थंड होण्यासाठी थोडासा जास्त वेळ लागला. यातली सुद्धा बिस्किटे मस्त बेक झालेली आहेत. तुम्ही पाहू शकता मस्त जाळी तयार झालेली आहे. तवा आणि कढईमध्ये बेक होण्यासाठी थोडासा जास्त वेळ लागतो. ओव्हनमध्ये बनवणार असाल तर फक्त दहाच मिनिटात बेक होतील. मागे सांगितल्याप्रमाणे जो तवा प्रीहीट करून घ्यायचा आहे तो सुद्धा जाड असावा आणि व्यवस्थित तापलेला असावा आणि ज्यामध्ये बिस्किटे बेक करून घ्यायचे आहेत तो सुद्धा तवा शक्यतो जाडच वापरायचा, म्हणजे बिस्किटे करपणार सुद्धा नाहीत, छान रंग येईल आणि आतपर्यंत व्यवस्थित बेक होतील. तर सगळे बिस्किट्स किंवा आपण याला रोट सुद्धा म्हणतो पूर्णपणे थंड झालेले आहेत. एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये आठ ते दहा दिवस हे आपण स्टोअर सुद्धा करून ठेवू शकतो. तर मुलांना मधल्या वेळेमध्ये खाण्यासाठी, टिफिनला देण्यासाठी गहू आणि गुळाची बिस्किटे नक्की करून ठेवा. यामध्ये भरपूर ड्रायफ्रूट सुद्धा वापरलेले आहेत आणि त्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढायला सुद्धा मदत होते. एक तास रवा चांगला भिजवून घेतल्यामुळे बिस्किटे छान फुलतात आणि खाताना सुद्धा कच्चं राहिल्यासारखं वाटत नाही, त्यामुळे चवीला सुद्धा अतिशय छान लागतात. तर मस्त खुसखुशीत आणि आतून जाळीदार अशी ही बिस्किटे तयार झालेली आहेत. तर अशी ही पौष्टिक रेसिपी नक्की करून पहा.